आष्टी पोलिसांनी केला दोन लाख सत्याहत्तर हजार सहाशे रुपयांचा दारूसाठा नष्ट, तीन दारू विक्रेत्यांवर गुन्हा दाखल. पोलीस स्टेशन आष्टीला पंधरा दिवसाआधीच रुजू झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश जोशी तालुक्यातील दारूमुक्त करण्याची मोहीमद्वारे ॲक्शन मोडवर असल्याचे दिसत आहे. तालुक्यातील शेतशिवार जाम नदीच्या काठावर अवैध प्रकारे निर्माण होत असलेली गावठी दारू दोनशे लिटर प्रमाणे दहा लोखंडी ड्रम तसेच दोन हजार लिटर कच्चा मोहा सडवा रसायन प्रति लिटर पन्नास रुपये प्रमाणे एक लाखाचे व अन्न सामग्री धरून एकूण दोन लाख सत्याहत्तर हजार सहाशे रुपयाचा अवैध दारूचा मुद्देमाल आरोपी संजय पंडित पवार, वयवर्ष पंचावन्न, राहणार पारधी बेळा साहूर याच्याकडून जप्त करून नाश केलाय व तीन आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला. काही दिवसातच ठाणेदार जोशी यांनी आल्याबरोबर अवैध चोरीचे प्रकरण व अवैध दारूचे प्रकरणावर कंबर कसलेली आहे. त्यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले की मला तालुक्यात अवैध धंदे चालणार नाही व कायदा व सुव्यवस्थेसाठी नियमाप्रमाणे जे काही करता येईल त्या सर्व गोष्टींचे पालन आम्ही करणार आहे, असे सांगून पुढील तपास आष्टी पोलीस करताय. नरेश भार्गव, साहसिक न्यूज ट्वेंटी फोर, आष्टी शहीद.